नमस्कार, पाहू शकता आज आपण जत यात्रेमध्ये आहे. जत यात्रेमध्ये खिल्लार खोंडांचा मोठ्या प्रमाणात बाजार भरलेला आहे. पाहू शकता समोर सुंदर पांढरा शुभ्र एक आणि खोसा खिल्लार खोंड आहे. काय मालक द्या की. पाहू शकता सुंदर चेरीपट्टीचा खोंड आहे. किती दात आहेत?
दुसरा आहे.
दुसरे आहेत दोन्ही.
हां, दोन्ही पण दुसरा.
झुपलेत का कशाला? सगळे झुपले. मालक आहे सर.
कांतेश भीमण्णा हिप्परगी, सिंदूर,
यावर तालुका, Mobile number,
जत, जिल्हा Sangli. Double nine six zero two nine seven nine double zero.
किंमत एक चाळीस.
एक चाळीस. हां,
कमी जास्त होतील व्यवहारात?
ये बैठकी भेटल्यानंतर कमी जास्त होणार.
व्यवहारात कमी जास्त होणार. ह्याचं घेतलेले आहेत का वडील माहीत आहे ह्याचं?
माहीत नाही तो.
माहीत नाही, घेतलेले आहेत.
नाही.
धन्यवाद मला. पाहू शकता अशा प्रकारचे खिल्लार खोंड आहेत, सुंदर वंशावळीचे खोंड आहेत आणि दोन खोंड आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता कशा प्रकारचे खोंड आहेत, सुंदर आखीव रेखीव देखणे खोंड आहेत. पाहू शकता मोठ्या प्रमाणात यात्रा भरलेली आहे अशा प्रकारची. पाहू शकता पाहू शकता अशा प्रकारच्या सुंदर कालवडे. पाहू शकता अशा प्रकारच्या छोट्या कालवडी पण आलेल्या आहेत. जुळलेले काय किंमत सांगताय?
बैलाचं दोन तास
दोन दोन लाख दहा हजार.
दोन लाख दहा हजार.
शेती कामाला सर्व चालते?
हा, सर्व कामाला चालू आहेत.
शेती कामाला किती आहेत अजून?
ठीक आहे, हे दोन, इकडे चार, हे दोन,
हे किती जाते आहेत?
एक चार चार जाते.
चार चार जाते. ह्याची काय जोडी सांगितली?
हे जर त्याचं एक साठ.
हां, एक साठ.
हां,
आणि ते पलीकडची काळी मोरी,
काळाचं एक ते सांगतो.
ह्या काळ्याचे एकतीस. एक आहे का दोन्ही?
हे एक.
एक एकतीस.
हां हां,
कुठल्या वंशावळीचं घेतलंय?
हे वंशावळी नाही, दात नाही अजून अजून अजून.
पण किती जाते आहे मग हे? आदत आहे अजून. पाहू शकता मजबूत काळा मोरा खोंड आहे, सुंदर देखणं आहे. ज्यांना कोणाला हवं असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. आपलं नाव पत्ता सांगा.
सत्त्याण्णव चाळीस.
नाव नाव
नाव गजानन कबाडगे.
गजानन कबाडगे, गाव शंभरगी, तालुका
कबाडगे, गाव शंभरी, तालुका अथणी,
अथणी, जिल्हा बेळगाव.
जिल्हा
मोबाईल नंबर सत्त्याण्णव चाळीस ब्याण्णव एकाहत्तर तेरा.
सत्त्याण्णव चाळीस ब्याण्णव एकाहत्तर तेरा.
ओके. पाहू शकता सुंदर पांढरे शुभ्र देखणे शेतीकामाचे बैल आहे त्यांच्याकडे.
ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी आवर्जून मालकांशी संपर्क साधू शकता. पाहू शकता एकदम कोसा कलर. मालक कोणाचा खोंड आहे?
बोस
भोशे. कोणते भोशे?
नंदीसर बोस.
नंदीश्वर भोशे. कोणत्या वळूचा आहे? हा असं आहे. वय काय आता ह्याचं? अकरा महिने. काय किंमत सांगताय? पन्नास हजार. पाहू शकता पन्नास हजार किंमत सांगता. एकदम कोसा किल्लर. आपलं नाव पत्ता सांगता?
सांगतो.
हां,
बाळू आप्पा कोळी, बोस,
गाव, तालुका, Mobile number.
मंगळवेढा. नव्याण्णव एकवीस एक्केचाळीस एक्कावन्न पंच्याहत्तर.
हं, हं, हं. धन्यवाद. मग पाहू शकता एकदम कोसा खोंड आहे. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. किती जाती जोड आहे?
या जोडी सांगतो एक लाख नव्वद हजार.
एक लाख नव्वद हजार.
हां, सायदा ती आत्ता झाली ती.
किती जाती आहेत? सहा जाती आत्ता झालेत दोन्ही.
हां,
व्यवहारात कमी जास्त होतील?
होते लेगी.
होतील. मालकाचं नाव पत्ता?
बाळू आप्पा कोळी.
बारा बाळाप्पा कोळीच, गाव नंदेश्वर भोशे, तालुका मंगळवेढा.
हां हां हां.
Mobile number
नव्याण्णव एकवीस एक्केचाळीस एक्कावन्न पंच्याहत्तर.
हं. पाहू शकता शेती कामासाठी लागणारे मजबूत ताकदीचे खोंड आहेत. ज्यांना कोणाला अशा प्रकारचे बैल हवे असतील त्यांनी मालकांशी आवर्जून संपर्क साधा. धन्यवाद मालक. पाहू शकता खरेदी चालू आहे सलगर खोंडांची. अशा प्रकारचे खरेदी केलेले आहेत. पाहू शकता जबरदस्त सुंदर मजबूत चपळच्याला खोंड आलेले आहेत बाजारामध्ये. पाहू शकता पाहू शकता काळा खोंड आहे, बैल आहे. मला कोणाचं बैल आहे? कशाला वापरलाय?
हे शेतीला.
शेतीला वापरलाय.
हम्म.
किती दाते?
चार जाते.
चार दाते. घरच्या गाईचा आहे का विकत घेतला होता?
घेतला होता खरसुंडीत बारका असताना.
खरसुंडीत घेतला होता.
हं.
कोणाकडून घेतला होता?
घेतलेला.
कुठल्या गायचा म्हणून घेतला होता? बैला वळूचा काय?
ते काही नाही माहिती एवढं नाही, पण खरसुंडीमध्येच घेतला होता गेल्या.
खरसुंडीमध्ये घेतला होता. काय सांगताय किंमत?
सव्वा लाख सांगतो.
सव्वा लाख. आपलं नाव पत्ता सांगा.
माझं रमेश विठ्ठल भिंगारदेवे, काळगाव, तालुका पाटण, जिल्हा सातारा.
गाव, तालुका पाटण, जिल्हा सातारा. मोबाईल नंबर
अठ्ठ्याण्णव बावीस एक्केचाळीस पासष्ट एकवीस.
पुन्हा एकदा सांगा.
अठ्ठ्याण्णव बावीस एक्केचाळीस पासष्ट एकवीस. हम्म.
पाहू शकता सुंदर खोंड आहे. शेती कामासाठी वापरू शकता, नैसर्गिक रेतनासाठी वापरू शकता किंवा बैलगाडी शर्यतीसाठी वापरू शकता.
कराडच्या पट्ट्यातला खोंड आहे, खरसुंडी यात्रेतून घेतला होता. पाहू शकता मजबूत आहे, सुंदर आहे. पाहू शकता खिल्लार गाय, त्यांच्या खाली खोंड आहेत. काळी मोरी मोठ्या मापाची गाय आहे. हा खोंड आहे तिचा, पाहू शकता. बाबा गाय तुमच्या का?
हां,
काय किंमत सांगली ह्या कालवडीची?
कारवडची पंधरा.
हा पंधरा हजार.
हां,
वय काय? वय दोन वर्ष.
वय दोन वर्ष.
आणि ती गाय द्यायची का ते कालवड द्यायची?
ते गायवरती वासरू ती कालवड निराळा.
नाही ते जोडी द्यायची का एक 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 द्यायची?
ते जोडी माग माग ती जोडी
जोडी कितीला द्यायची?
ती पस्तीस आहे.
पस्तीस.
हां,
आणि हे खोंड द्यायचं आहे का गाय आणि खोंड दोन्ही द्यायचे?
दो दोन्ही.
दोन्ही द्यायचं आहे.
हां,
काय सांगितली दोन्हीची किंमत?
ह्याला नव्वद.
नव्वद हजार रुपये.
हां,
कुठल्या वळूचा खोंड आहे?
ते गा आमची घरात आहे ती त्याच्यानं चमकेरी हातनी कशी.
कोणत्या गावाला? चमकेरीला.
हां,
आपलं नाव पत्ता सांगा.
नाव
हां, मालक आहे सर.
माधव.
महादेव मंगरुळ, यावरू चमकेरी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव.
हां, मंगरोळ. हां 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 हां, mobile number
Mobile number nine five three five zero seven double five nine four. पाहू शकता, ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. अशा प्रकारची गाय आहे. किती वेताचं वासरू आहे हे?
तीन महिन्याचं.
तिसरे तीन महिन्याचं आहे.
हां
वेत वेत सुवाला
हां,
सुवाला गे
काय होतो मग म्हटलं कळे ना, तुम्ही म्हटल्यावर आम्हाला काय कळे ना.
पाचव्या वेताचं वासरू आहे. आणि हे कालवड
ते ते पलीकडलं ते ती तीन.
हां तिसऱ्या वेताचं आहे.
हां,
ओके, धन्यवाद. पाहू शकता व्यवहारात कमी जास्त होतील. एक कालवड आहे खाली या गाईला. अशा प्रकारचे खिल्लार गाय आहेत, ज्यांना कोणाला हवे असते त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता खोंड कशा प्रकारचे आहेत. घेतलाय का विकाय आणलाय? घेतला का विकाय आणला? घेतला का विकाय आणला? कुठल्या वळूचं खोंड आहे?
सर्जाचा मेथोड आहे, सर्जाचा आहे.
वय काय आहे ह्याचं?
त्याचं एक नऊ महिना आहे.
नऊ महिने. काय किंमत सांगताय?
किंमत किंमत पासष्ट हजार.
पासष्ट हजार. नाव पत्ता सांगता?
सांग मला.
पत्ता ठोंबरेवाडी. मोबाईल नंबर शहाण्णव नव्याण्णव पंच्याऐंशी झिरो एक चौऱ्याण्णव.
नाव
नाव प्रथमेश खांडेकर.
पाहू शकता, ज्यांना कोणाला खोंड हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक.
शकता भरपूर प्रमाणात सलगरे भागातील खोंड आलेले आहेत. पाहू शकता खोंड, अशा प्रकारचे खोंड आहेत. खूप मोठ्या प्रमाणात यात्रा भरलेली आहे. पाहू शकता कळपातील खोंड आहेत हे सगळे, व्यसन नाही काय नाही, कळपातील खोंड आहेत. पाहू शकता पाहू शकता ताकदीचे मोठ्या मापाचे खोंड आहेत, जुळलेले बडाव बैल आहेत. अशा प्रकारे सुद्धा बैल बाजारात आलेले आहेत. पाहू शकता सुंदर चेहरेपट्टीचा खोंड. पाहू शकता बरेचसे जुने जाणकार आहेत, ते असे लांबूनच जिथून नजर पडते तिथपर्यंत पाहून लांबूनच खोंड हेरतात. खोंडाचं उभं राहणं कसं आहे, चाल कशी आहे, टाकूळ कसं आहे, चेहरेपट्टी शरीरयष्टी आहे, ते लांबूनच त्याचं निरीक्षण करतात. जवळ जास्त त्यांच्या लक्षात येतं की हा खोंड कसा आहे आणि कशा प्रकारचा आहे, कुठे चालेल. कुठून आले मामा,
हा, अमृतवाडी.
काय घेऊन आले?
बैल घेऊन आलोय.
बैल किती?
हा, चार.
चार बैल आणली विकायला.
हा,
किती विकले?
त्या दोन इकडे, ते आता अजून चार आहे ते.
असं आहे.
हा, हे दोन बसलेले, एक तर उभारलेले.
कुठले दोन आहेत? हे किती दाते आहेत?
हा
किती दाते आहेत?
चार जाते चौशे चौशे.
चौशे. काय किंमत सांगताय?
किंमत एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार. कितीपर्यंत मागतायत?
पहिले मागते ते एक लाखापर्यंत
लाखापर्यंत. कमी जास्त होतील व्यवहारात?
होणार की. एक एक लाख
खरेदी विक्रीला बाजार चांगला आहे का?
होय, चांगला आहे.
चांगला आहे.
एक नंबर चांगली विक्री कोण.
आपलं नाव पत्ता सांगताय?
हा,
सांगा की.
श्रीमंत केंचप्पा निलजगे, अमृतवाडी, जत, हा, जिल्हा Sangli.
हां हां. गाव, तालुका जत, जिल्हा सांगली. Mobile number
Mobile number सांगता येतो.
mobile number
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस झिरो
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस झिरो
झिरो आठ.
झिरो आठ. पाहू शकता यांच्याकडे अशा प्रकारचे खोंड आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता वळू मालकांच्या वळू मिरवायचं चालू आहे वाजत गाजत यात्रेमध्ये. पाहू शकता हा खोंड आलेला आहे, सुंदर चित्राकोसा खोंड आहे. पाहू शकता सलगरी गरम रक्ताचा चप्पल चल्लाक, एकदम बुजार जात.
पाहू शकता, पाहू शकता चौकोनी एकदम बुजार घेतलेला आहे, सलगर लाईन. पाहू शकता कळपातला कोण घेतलेला आहे. पाहू शकता. मालक कुठून आले? कुठून आले? येळवी. हे घेतला काय? दुसरेच आहे. चालते. पाहू शकता कशा प्रकारचं सलगर लाईन घेतलेलं आहे. पाहू शकता काजळी खिल्लार कशा चित्रासारखं घेतलेलं आहे ह्यांनी. कोणत्या गावाला घेतलं? कशासाठी घेतला आहे काजळी खिल्लार? शर्यतीसाठी घेतला. आदत आहे. कितीपर्यंत पडला?
एक्कावन्न.
एक्कावन्न. खरेदी विक्रीला बाजार चांगला आहे. आपलं नाव पत्ता सांगा, कुठून आले?
मंचर.
मंचर.
हा.
आपलं नाव सांगा,
भोईर दिगंबर विकाजी,
पत्ता.
राजगुरुनगर.
राजगुरुनगर. परवडला खोंड?
बरोबर.
खास खोंडासाठी आला. किती घेतले?
एकावन्न हजार.
नाही नाही, किती खोंड घेतले तुम्ही एकूण?
एकच घेतला, अजून एक घ्यायचा आहे.
अजून घ्यायचे आहेत.
हा, एक घ्यायचा.
बाजार चांगला आहे ना यात्रा?
चांगला आहे, माल बघून बाजार चांगला आहे.
चालतंय, चांगला आहे. धन्यवाद. चाल. पाहू शकता हा शेवटचा कोपरा. कोणत्याच यात्रेत नाही पण जत यात्रेत हमखास रेडे विक्रीसाठी येतेच. हा परंपरागत बाजार आहे. पाहू शकता अशा प्रकारचे खोंड आहेत. किती वय आहे खोंडाचं?
अठरा महिन्यात.
अठरा महिन्याचं आहे. काय किंमत सांगताय? एक लाख दहा हजार. कुठल्या वळूच आहे? हा, नाव पत्ता सांगा आपलं.
गाव राघू विष्णू लोखंडे, गाव खिलारवाडी.
ग- तालुका जत.
जत.
मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस पंचेचाळीस सत्याऐंशी वीस.
नव्याण्णव एकवीस पंचेचाळीस सत्याऐंशी वीस.
व्यवहारात कमी जास्त होतील. पाहू शकता घरचा खोंड विकाय आणलाय. अशा प्रकारचा खोंड आहे. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी आवर्जून संपर्क. धन्यवाद मालक. अशा प्रकारचे खोंड आहेत, पाहू शकता. आपल्याला वळूंच्या मुलाखती घ्यायच्या आहे. मडसनाळ काम्याचा मुलगा आलाय दरीबडचीचा. खूप सुंदर पैदास टाकतोय आणि त्याच्या पैदाशीचे त्याच्या मालकाकडे खूप सुंदर मोठ्या मापाचे सेम त्या वळूसारखे खोंड आहेत. त्या वळूंची पण माहिती घ्यायची आहे आपल्याला. पाहू शकता मडसनाळ काम्याचा मुलगा सेम बापावर गेलेला आहे. तसंच गरम आणि वशीण शिंग चेहरेपट्टी पाहू शकता आणि पैदास पाहू शकता. सेम तशी सुंदर देखणी पैदास.
एक नाही तर अनेक पाहू शकता त्याच्या पैदाशी आहे तिथं. मालकांनी काल ह्याची सुंदर कालवड विकली, परंतु आपली बॅटरी उतरल्याने आपण व्हिडिओ बनवू शकलो नाही. खूप सुंदर कालवड होती. पाहू शकता मडसनाळ काम्याचे नातू म्हटले तरी चालेल, मुलाचे मुलं, आणि हा त्यांचा वडील आहे. हा दरीबडची, तालुका जत, जिल्हा सांगली येथील हा वळू आहे. मागील तीन वर्ष आपण याचा व्हिडिओ बनवतोय. पाहू शकता डरकी मारणार आहे मडसनाळ काम्यासारखाच, सेम बापाची ट्रू कॉपी. पाहू शकता माती उकरतोय, शिंगाला, चेहरेपट्टीला, कलरला शिंग सेम बापाची पूर्ण शरीरयष्टी घेतलेले, चेहरेपट्टी घेतलेले. पाहू शकता बाप आणि मुलगा शेजा शेजारी आहेत, कशा प्रकारचा आहे पाहू शकता. खोंड एकदम सुंदर चेहरेपट्टीचं खोंड, जबरदस्त. याचीही मुलाखत आपल्या यूट्यूब चॅनलला आपण घेणार आहोत. पाहू शकता अशा सुंदर वळूंच्या खोंडांच्या मुलाखती आणि कालवळी गायीच्या माहितीसाठी पाहत राहा Khillar krushidhan चॅनल. महाराष्ट्र कर्नाटक सर्व यात्रा प्रदर्शनसाठी घर बसल्या तुम्हाला सर्व माहिती मिळून जाईल. पाहू शकता मी पाठीमागं पण म्हटलं होतं, जर चांगला वळू भरला तर वळूच्या नावावर खोंड कालवडी खपतात. पाहू शकता मडसनाळ काम्याचा मुलगा दरीबडचीचा आणि त्याचे खोंड पाहू शकता ह्या लाईनला बांधलेले आहेत. आणि गर्दी पाहू शकता, कालपासून बरेचसे खोंड कालवडी विकल्या यांनी. तसेच चपळ चालक त्यांच्या वळूच्या पैदाशीतून आणलेले पाहू शकता. हे मालक आहेत पाहू शकता. पाहू शकता शितोळे मालक यांच्याकडे दोन वळू आहेत. प्रत्येक रविवारी सांगोला बाजारात असतात, त्यांच्याकडे रेडा आणि वळू आहेत. पाहू शकता हे पण फिरून पाहतायत. जुने जाणकार मंडळी एकतरी फेरफटका यात्रेत मारतात, त्याच्याशिवाय त्यांना चैन पडत नाही. आणि त्याच्यातून चार लोकांच्या गाठी भेटी होतात, नवीन काहीतरी माहिती पडते. पाहू शकता पाहू शकता व्यवहार चाललेला आहे बराच वेळ ह्या खोंडाचा. मालक आपलं नाव पत्ता सांगा.
अ, दरीबडची गाव.
नाव?
सतीश शोपा पुजारी, राहणार दरीबडची, तालुका जत, जिल्हा सांगली.
तालुका? Mobile number?
चौऱ्याण्णव वीस पंचेचाळीस सत्तावीस एकवीस.
किती घेता एक गाय भराय खोंड?
पंधराशे रुपये घेतो.
पंधराशे रुपये घेताय.
पंधराशे रुपये नाही, घरी यावं लागतं.
घरपोच सेवा देता, घरी यावं लागतंय? घरी यावं लागतंय.
हां,
आता किती खोंड घेऊन आले?
तर एक आठ आणले ते, एक चार ऐकले ते, अजून एक पाच चार पाच आहेत.
आठ आणलेत. हा तुमचाच आहे का त्याचाच आहे?
नाही, ते
हा, हिचं वय काय?
दहा महिन्याचा आहे.
दहा महिन्याचं आहे.
दहा महिन्याचा.
काय किंमत सांगताय याची?
ह्याचं दोन लाख सांगतो.
दोन लाख सांगताय. आणि हे
ते ते पण आपलंच आहे.
ह्याची काय सांगितले?
ह्याचं चाळीस हजार सांगतो.
चाळीस हजार. वय काय ह्याचं?
वय याचं नऊ महिन्याचं आहे. नऊ महिन्याचा आहे.
नऊ महिन्याचं आहे. पाहू शकता, एकदम क्लिअर. आणि याचं
याचं सव्वा लाख सांगतोय.
सव्वा लाख. वय काय?
वय त्याचं म- दोन वर्ष आहे आता.
दोन वर्षाचं आहे.
दोन वर्ष.
अजून आदत आहे का दात लावलाय?
नाही, आदत आहे.
आदत आहे.
आदत आहे.
पाहू शकता, ज्यांना कुणाला मडसनाळ काम्या ब्लड लाईन पाहिजे असेल, मडसनाळ काम्याचा मुलगा आहे आणि एकदम गरम रक्ताचा जबरदस्त धिप्पाड आणि ताकदीचा बैल आहे.
हा बैलाचा थोडंसं काम आहे बैलाचं.
पाहू शकता, ज्यांना कोणाला हवे असेल ब्रीडिंग त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक. पाहू शकता, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.